महाराष्ट्रातील नामवंत कलाकारांनी कला सादर केली आहे. यामध्ये एकापेक्षा एक दिलखेचक आणि अदाकाराने भरलेल्या लावण्यामुळे रसिकांना मंत्रमुग्ध केले. लोककला जपली गेली पाहिजे म्हणून माळेगावात लावणी महोत्सवाचे आयोजन करण्यात येते. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील लावणी महोत्सवाला मोठी गर्दी झाली होती.
आज माळेगाव यात्रेचा चौथा दिवस आहे आणि या चौथ्या दिवशी लावणी महोत्सव भरलेला आहे. लावणी म्हटलं की महाराष्ट्राची लोककला ही लावणी लावणीकडे पाहिलं जातं आणि याच लावणी म्हटलं की दुसरी एक बैठकीची लावणी आपण समजली जाते. परंतु लावण्या वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत. लावण्या कोणकोणत्या प्रकारच्या आहेत ते आपण सगळं काही जाणून घेणार आहोत. हे लावणी करणारे कलाकार आहेत. सुरुवातीला मला हे सांगा की लावणी म्हणजे काय आणि लावणीचे किती प्रकार आहेत?
लावणी ही आपल्या महाराष्ट्राची जिवंत लोककला आहे आणि लावणी ही पेशव्यांच्या काळापासून हिला जास्त मान सन्मान मिळालेला आहे. लावणीचे प्रकार आहे बालेघाटी लावणी, छक्कड लावणी, आपली बैठकीची लावणी, खडी लावणी, हे सगळे लावणीचे प्रकार आहेत. आणि बैठकीच्या लावणीमध्ये कसं आहे, बसून ही लावणी सादर केल्या जाते आणि जी छक्कड लावणी ह्या दोघीमध्ये do it song केलं जातं.
काय सांगाल की आज लावणी महोत्सव माळेगाव यात्रेमध्ये होतो, एकंदर तुमचा आर्थिक सोर्स काय आहे? हेच आहे की याच्या व्यतिरिक्त काही करता?
नाही, हेच आहे आमचा आर्थिक अ, म्हणजे अ, लावणी करणं, शोज वेगवेगळ्या गावात जाऊन शो करणं, त्यातून आम्हाला इन्कम भेटतं, त्यातच आमचं घर चालतं. बाकी दुसरा आमचा इन्कम सोर्स काहीच नाही आहे. आणि इथं येऊन खूप आनंद झाला आहे आम्हाला. मा आपल्या महाराष्ट्राची जिवंत लोककला सादर करताना मनापासून आनंद होतोय आणि याच्यासारखा प्लॅटफॉर्म सगळ्या कलाकारांना मिळतो, ह्यातच खूप आनंद आहे.
अगदी काय सांगाल की आज लावणी महोत्सव माळेगाव यात्रेमध्ये होतोय आणि दुसरी बाजू पाहिली तर म्हणजे की तुम्ही तुमचा फक्त हाच आर्थिक सोर्स आहे की याच्या व्यतिरिक्त तुम्ही काही करता?
नाही, हाच आहे आमचा, आम्ही हाच करतो धंदा असा.
तर आज लावणी महोत्सव हे माळेगावच्या यात्रेमध्ये साहजिकच भरते, परंतु काय की अनेक माध्यमांवर अनेक व्हिडिओ चर्चिले जातात, अनेक व्हिडिओ सुद्धा येत जातात, परंतु ते थोड्या म्हणजे शॉर्ट कपड्यामध्ये असतात. परंतु त्या माध्यमातून पाहायला गेलं तर लावणी हा जो प्रकार आहे हे कुठेतरी रसातळाला जातो काय, संपुष्टात यायला लागतो का असं तुम्हाला वाटतं का?
आजचा जो लावणी प्रकार आहे हा मला खरंच सांगते बिलकुल आवडत नाही. जो आम्ही लावणी प्रकार करतो तो पारंपरिक आहे, पूर्ण अंग झाकलेला. आता बघा, मी जो परिधान केलेला वेश आहे, नऊवारी साडी नेसलेली, ब्लाऊज बघा माझं प- परिपूर्ण आहे, कुठेही माझं अंग उघडं नाहीये. पण आजकालच्या मुलींना आपल्याला प्रसिद्धी मिळावी कमी वेळेमध्ये, त्यांना श- लावणीचं ज्ञान नाहीये जास्त, पण प्रसिद्धी मिळण्यासाठी कुठेतरी तोकडे कपडे घालायचे ते लावणी म्हणून पतली साडी घालायची, पदर एकदम अर्धावट घ्यायचा, असे प्रकार मुलींनी चालू केलेले आहे. पण याच्यातून जी खरी लोककला आहे, खरी लावणी आहे, ही मागे पडत चालली. पारंपरिक लावणी काय आहे हे आताच्या रसिकांना म्हणजे कदाचित काही दिवसांनी तर कळणारच नाही की खरी लावणी काय आहे. तर हेच मला सांगायचं आहे की आताच्या मुलींनी अभ्यास केला पाहिजे. ज्या जुन्या लावण्या आहेत, पारंपरिक लावणी कशाला म्हणतात त्याचा अभ्यास केला पाहिजे, त्याच वेळेस त्यांनी सादरीकरण करावं आणि अंगप्रदर्शन न करता तुम्ही चेहऱ्याचे हावभाव, लावणीचा अर्थ हा तुमच्या कलेतून दर्शकांना दाखवला पाहिजे, असं माझं म्हणणं आहे.
अगदी आपण पाहिलं तर आज माळेगाव यात्रेमध्ये लावणी ही लावणी महोत्सव होतो आहे आणि या लावणी महोत्सवामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यातून, वेगवेगळ्या भागातून जे कलाकार आहेत ते लावणी सादर करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहे. महाराष्ट्रातली जी आपण लोककला म्हणतो, अर्थात लावणीकडे पाहिलं जातं, ही कुठंतरी जिवंत ठेवायची असेल तर जे माध्यमांवरती जी काही व्हिडिओ म्हणजे की अर्धे कपडे घालून जे काही व्हिडिओ होतं त्याकडं दुर्लक्ष करून ह्यांचं म्हणणं आहे की जे मुली आत्ताच्या आहेत त्यांनी व्यवस्थित अभ्यास करावा आणि लावणी समजून घ्यावी असं ह्यांचं म्हणणं आहे. एकंदर माळेगावच्या यात्रेमध्ये पाहायला गेलं तर लावणीचे फड आपल्याला रंगलेले पाहायला मिळतात. कॅमेरा पर्सन सोहेलसह मी नितीन नरवाडे, Namaste Nanded.